वर्ध्यात शेतकरी नेते रविकांत तुक्कर यांच्या नेतृत्वात आक्रोश मोर्चा सुरू शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा संपूर्ण कर्जमुक्ती करणे द्यावी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी आक्रोश मोर्चात हजारो शेतकऱ्यांचा सहभाग वर्धात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय शेतकरी ते रविकांत तुपकर आणि किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात शेतकरी एकत्र आले आहे राज्यात मोठी अतिवृष्टी झाल्यानंतर सरकारने जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा कर्जमाफी जाहीर करण्यात यावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे वर्धाच्या बजाज चौकातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे हा मोर्चा इतवारा झाशीराणी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पोहोचला आहे घोषणाबाजी करीत मागण्या लावून मोठ्या संख्येने शेतकरी या सहभागी झाले वर्धा जिल्ह्यातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे या शेतकऱ्यांची मागणी एकच आहे की ढगपुटी सदृश पावसामुळे जे नुकसान झालं त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे काल राज्यामध्ये सरकारने जे बावीसशे अठरा कोटीचं पॅकेज जाहीर केलं ते पॅकेज आम्हाला मान्य नाही तुम्ही कुंभमेळ्याला चौदा हजार पंधरा हजार कोटी रुपये देता आणि आम्हा शेतकऱ्यांना फक्त बावीसशे कोटी रुपये देता सारखी मदत सरकारनं केलेली ती आम्हाला मान्य नाही शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे ही आम्हा सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे आणि निवडणुकीपूर्वी तुम्ही जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते सुद्धा पूर्ण केलं पाहिजे योग्य वेळ आल्यावर करू आता हीच योग्य वेळ ओला दुष्काळाची परिस्थिती त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमुक्ती केली पाहिजे सोयापेंडीच्या डीओसीच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि बाहेरून देशातून येणाऱ्या तेलावर आणि कापसावर आयात शुल्क लावलं पाहिजे ही मागणी या निमित्तानं आहे आणि स्थानिक मागण्या घेऊन आज आम्ही मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेलो आहे आज शांततेच्या मार्गाने आलो मी बापू कुटीचं दर्शन घेऊन महात्मा गांधीच्या मार्गाने शांततेनं मोर्चा निघालेला आहे पण सरकारनं जर का शेतकऱ्यांना गृहित धरण्याचा प्रयत्न केला तर नेपाळला जसं मंत्र्याला तुडू तुडू आणलं सामान्य लोकांनी तसा महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पोरगा जर का मंत्र्याच्या अंगावर गेला तर नवळ वाट्याला नको ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा पन्नास हजाराची मदत त्या सरकारनं त्या ठिकाणी केली होती पंजाबचा आदर्श महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे आणि आम्हाला सुद्धा एकरी पन्नास हजार रुपयाची मदत या मान्य मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे अन्यथा जर का तुम्ही आता गावाकडे काल पर्यटन करायला गेले होते मंत्री मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला म्हणून फोटो सेशन केलं अरे मदत देताना तुमच्या फोटो तुमच्या पक्षाचे चिन्ह त्याच्यावर टाकता पक्षाचं नाव टाकता लाज वाटायला पाहिजे आम्ही शेतकरी भिकारी नाही आम्ही स्वाभिमानी लोक आहोत आम्हाला जर का गृहित धरण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या अंगावरचे कपडे काढल्याशिवाय शांत बसणार नाही आम्ही शेतकऱ्याच्या औलादात लक्षात एक शेतकरी आत्महत्या करतोय असं महाराष्ट्रातलं सध्याचं चित्र आहे आता दर मिनिटाला आत्महत्या केल्यावर मग सरकारला जाग येणार आहे का किती शेतकऱ्यांचे बळी घेतल्यावर सरकारला जाग येईल हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे आमच्या रक्ताचा नैवेद्य सरकारला पाहिजे असेल तर तो सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण आमच्या छात्या आता कमी पडणार नाहीत या निर्धाराने आता महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे साधू संतांचा महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत सापडलेला असताना केंद्र सरकारनं विशेष पॅकेज महाराष्ट्राला दिलं पाहिजे अशी या निमित्तानं आमची मागणी आहे महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे आणि त्याच पद्धतीची परिस्थिती संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये आहे शेतकऱ्याला आता भरीव मदतीची आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी देवाभाऊंनी जो शब्द दिला होता निवडणुकीच्या काळामध्ये की तुमची कर्जमाफी करू तर ती योग्य वेळ आहे कर्जमाफीची आता जे बघितलं असेल की मुख्यमंत्र्याचं एक स्टेटमेंट व्हायरल होत आहे ते मदतीसाठी धाराशिवला गेले तर एका शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं की एकतर तुम्ही किती मदत देणार आहे तर त्यावर मुख्यमंत्री महोदय एक असंवेदनशील उत्तर त्यावर देतात की तुम्ही या ठिकाणी राजकारण कर, राजकारण करू नका आमचा त्यांना प्रश्न आहे की निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही शेतकऱ्यांची दिशाभूल करून कर्जमाफीचं आश्वासन देऊन जी आमची मतं गेली तेव्हा तुम्ही ते राजकारण केलं नाही का आता हे राजकारण चालणार नाही तुमची धडमशाही चालणार नाही मी बघितलं की या ठिकाणी मोर्चा आयोजित केल्यानंतर पोलिसांनी आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत तुमच्या नोटिसाला आम्ही घाबरणार नाही आहो आम्ही याच्या पुढे जर तुम्ही जर ओला दुष्काळ जाहीर केला नाही संपूर्ण कर्जमाफी केलं नाही तर या वर्धा जिल्ह्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही